नमस्कार, आज मी बनवते आलू मटरची भाजी, म्हणजे हिरवे वाटाणे आणि बटाट्याची भाजी बनवते. एकदम सोपी रेसिपी आहे, मोजक्या साहित्य आपल्याला लागणार आहे. याच्यामध्ये मी मसाला वगैरे काहीच वापरलेला नाही. ही रेसिपी माझ्या आईची आहे आणि हे मटर आहेत, हे हायब्रिड आहेत आणि गावरान, माझ्या गावाकडे गावरान मटर असते. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जाऊन बघा. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये असा बेत केलेला आलू मटरचा. तर 2 बटाटे घेतलेले छोटे कापून, मटर घेतलेले, एक मोठा कांदा घेतलेला, टोमॅटो, जिरं मोहरी फोडणीसाठी, तिखट, मीठ, हळद चवीप्रमाणे घ्यायचं आहे, आपल्याला जसं आवडेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे. एकदम भन्नाट रेसिपी आहे ही, काही मसाला लागणारच नाही, अशी एकदम चविष्ट होणारी ही भाजी आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली, त्याच्यातच मी तेल तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तेलसुद्धा इतकं जास्त लागणार नाही, 2 पाया तेल वापरलेलं आहे. एकदम चविष्ट भाजी आहे, एकदम मस्त लागते, एकदा नक्की घरी ट्राय करा. तर सगळ्यात अगोदर जिरं मोहरी तडतडल्यानंतर मी टाकलेला आहे कांदा. कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, मस्तपैकी असा खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे आपला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे टोमॅटो, मोठ्या साईजचा टोमॅटो घ्यायचा आहे, छोटे असेल तर तुम्ही 2 घेऊ शकता. इकडं बघू शकता फोडणी मस्तपैकी शिजलेली आहे, कांदा टोमॅटो. त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे तिखट, मीठ, हळद चवीप्रमाणे टाकायचं आहे. मीठ जर तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता. मी काहीच मसाल्याचा वापर केला नाही. आईच्या हातची चव खूप छान असते, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. प्रत्येकाची आई सुगरणच असते. अशी मस्तपैकी फोडणी झालेली आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे बटाटा. बटाट्यानंतर मी वाटाणे टाकलेले आहेत, ते व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. खूप चविष्ट भाजी होती, तुम्ही कशासोबत सुद्धा खाऊ शकता. मी रात्री बनवलेली, त्याच्यासोबत मी तांदळाची भाकरी बनवलेली होती. तर गावाकडे अशी साधी सोपी रेसिपी बनवतात, कुठला मसाला वगैरे काही वापरत नाहीत. आपण शहरात राहतो तेव्हाच मसाला वापरतो, नाहीतर गावाकडे अशी साधी सोपीच रेसिपी वापरतात. आणि त्याच्यानंतर मी गरम पाणी ओतलेलं आहे. जेव्हा कुठल्या पण आपण भाज्या वगैरे बनवतो, काही पण बनवतो, त्यावेळेला गरम पाणी ओतायचं, म्हणजे पटकन भाज्या वगैरे काय जे आपण बनवतो ते पटकन शिजलं जातं आणि मस्त अशी चमचमीत भाजी तयार होते.
कुठला मसाला वगैरे वापरायची काहीच गरज नाही. इकडे तयार झालेले मस्त आलू मटरची भाजी. याला आम्ही नाव दिलेलं आहे गावरान आलू मटरची भाजी. तुम्ही काय नाव द्याल हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इकडे बघा बटाटा मस्त शिजलेला आहे. मुलांनासुद्धा खूप असा आवडतो बटाटा आणि वाटाण्याची भाजी. मी जास्त तिखट वापरलेलं नाही कारण लहान बाळ असल्यामुळे घरी. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर वापरू शकताय. आणि मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. तर इकडे मी प्लेटमध्ये दुसऱ्या काढून घेते. दिसायला तर एवढी मस्त झालेली आहे, तर खायला पण खूप चविष्ट झालेली आहे. जास्त साहित्य वगैरे काहीच लागत नाही. एकदा घरी नक्की ट्राय करा या भाजीची रेसिपी. आवडले चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा. आणि मस्त झालेली आहे भाजी. कुणाकुणाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज रात्री मी हीच भाजी बनवलेली, आलू मटरची भाजी तुम्हाला सांगितलेलं आहे. इकडे तांदळाची भाकरी आहे मस्तपैकी.